बोलण्यामध्ये राहते.
SP sir आणि कमिशनर सर येऊन गेले आता.
बोलवतात
पहिले कंप्लेंट केली का त्याची? कधी कंप्लेंट केली? पोलीस स्टेशन मध्ये कंप्लेंट केली होती का? त्याला समज दिला होता की डॉक्टर यांनी, पोलीसवाल्यांनी?
अरे मॅडम आल्या, नवनीत राणा चालू आहे, 2 मिनिटं फक्त.
हा, म्हणून ठीक होता. काय बोलते तो?
हा, ठीक आहे.
कशाला मारला म्हणता?
हॅलो हॅलो,
कुठे, कोणत्या एरियात? राजापेठ, दानकुलचे खाली.
तारामाता जवळ.
वय किती आहे तुझं?
17 वर्ष आहे.
तुझं काही असं
हॅलो हॅलो,
फोनवर बोलत होता?
कोण? हो थांब, मी जरा इकडे आलो वार्डात, तिथं थांब, RNO आपलं.
किती महिने झाले तुला? किती महिने झाले?
रिपोर्ट टाकली तेव्हापासून बोलत होते, काहीच नव्हतं.
4 महिन्यापासून.
त्याच्या आधीपासूनच बोलत होते म्हणजे
किती मध्ये आहे? 12 11 मध्ये.
सिस्टर लावा.
त्याला त्रास होता. काय होता?
सिस्टर जास्त स्लो आहे ना ते.
एकदमच आहे.
एकदम फास्ट नाही होत.
मग एकदमच पास झाली.
ते पेन किलर टाकायला लागलं.
बीपी वगैरे मोजला ना जे डांगोरे सरांनी पाहिलं.
तर काय गुन्हा दाखल केला? कोण आहे मोठे घरचे? काय गुन्हा दाखल केलाय? मी विचारते. लाव PI ला फोन लाव राजापेठच्या.
अगर उसको भी इंजर होता है.
हॅलो, नमस्ते आंघोळ. आता हे जे मुलीचं प्रकरण झालं राजापेठला, कोणते गुन्हे दाखल केले त्याच्यावर? इथे 300
नाही, जास्त इंजुरी नाही आहे तशी.
हा हा हा.
पोक्सोही लावत आहे. हां हां हां. आणि हे 307 वगैरे आहे ते? अच्छा, नवीन. अच्छा, आता कोणता कलम लावत आहे मग आपण नवीन? 109. ठीक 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 ठीक. काय वय आहे त्याचं? ठीक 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 ठीक.
हॅलो.
काळजी घ्यायची, लहान आहे अजून.
हो, मी जरा इकडे वार्डमध्ये आहे, येतो ते राणा मॅडम आले.
ठीक आहे. हा.
बस बस बस.
स्टिचिंग केली आहे का मग?
हो, टाके आणि स्टिच केली आहे, काही जास्त नाही आहे, पण जे मेन कॅरोटिड आर्टरी तिथं तिला मार नसल्यामुळे घाव कमी आहे.
हा. अच्छा, ओळखते का बेटा तू कोण? हा, काय घरापाशीच राहते काय? अच्छा, कोणत्या कॉलेजमध्ये आहे तू? आणि तो? पकडण्याचे आदेश निघते, मग पकडल्या जाते, मग केस चालतात. त्याला बिना केसनी चालण्यानी इमिजिएट जेव्हा प्रूफ आहे, रेकॉर्डेड आहे, व्हिडिओज आहे, ते इमिजिएट फाशी का नाही देत आहे?
आजच्या शहरामध्ये मुलींमध्ये भीतीचं वातावरण आहे.
म्हणून तर
महाविद्यालय.
मी आमचे सरकारला, आमची सरकार सत्ता आहे आणि सत्ता कोणाची असो, आम्ही पहिले महिला आहे. महिला हा सुरक्षित झाली पाहिजे. मग मुली असो, गरिबांची असो, श्रीमंताची असो, जिथे फिमेल हा शब्द आला तिला सिक्युरिटी भेटली पाहिजे. आणि Maharashtra एक असं एकमेव राज्य आहे जिथे महिलांना फिरत असताना कधीच भीती वाटत नव्हती. आणि आम्ही नेहमी नेहमी प्रयत्न करत आहे की ही जी आम्ही जे डिमांड करत आहे, जे कायदा आणला पाहिजे, तर लवकरात लवकर ते इम्प्लिमेंट झाला पाहिजे. कारण त्या कारणाने त्यांना फाशी सजा झाली पाहिजे. असे लोकांना फिरताना आणि बाहेर फिरताना आमचेही जीव जेवढा जळते तो कोणाची जळू शकत नाही.